कसं आहे, मी म्हणत होती खरं झालं का नाही?
तसंच झालं काय कराय.
हा म्हणत होती तुम्हाला भरोसा ठेवू नका, ही कर नका, ती एका ह्याच्यात सगळं कराय बघते, ती गुंडळून घ्यायला.
तुला तुला सगळं कळतंय, पुढचं नियोजन आहे तुझं.
कळतंय म्हणजे ती माणसं कशी आहे, ती कशी त्यांची दृष्टी आहे कळतंय माणसाला लगेच.
काय करायचं,
भावना त्यांची कशी असते त्याच्या पाठीमाग.
जाऊ दे म्हणलं, विश्वास ठेवला करी खरं सांगाल.
अव एवढी माणसं घटकत सुधारणारी असती म्हणजे आज पतूर बंगला बांधला असता, पत्र्याचं घर कशाला बांधलं असता आपण? हा माणसाने मागणं बंगलं बांधलं एकट्या एकट्यानं, आणि भाऊ एकत्रित होता, पण भावाला खायचं कसं गोड बोलून कळलं नाही.
भावाचं डेव्हलप करत रान शेती घर दार असले करतच बसलो ना मग.
हा नुसतं जर घर बांधलं असतं तर झालं असतं की बंगला मग आपला बी.
होय होय, त्याच सगळं करत बसलो ना, त्याला फायदा लय झाला ना. छॅक!
पर मी तुम्हाला म्हणत होती ही करूया खाते ती गोष्ट छक छक कर नका. तर तुम्हाला म्हणत होती ती ऐकणार नाही, तर ती घराला गुंडाळाय बघणार ह्यात. म्हणलं होतं का तुम्हाला काल ज्यांनी सकाळ सकाळी जे कुशपाव घातलं त्याला तुम्हाला म्हणत होती
मला वाटलं नुसतं रानाच करल ग.
10,000 पाठवलं म्हणजे काय त्यांनी 2 करायचं त्यात म्हणून पाठवलं, आणि ते ह्याच्यावर पैसे सुद्धा देणार नसतील. दिले का त्यांचं 10,000 माघारी?
पैसे ते मी देत नाही आता. आता पैसे दे त्याला, आता राहू दे खर्च आहे आपलं. आपलं किती गेले आजपर्यंत?
इतक्या लांब गाडीवर तेल जाळत गेलं आ, आणि तिथं जाऊन फिंद्या घालायचा.
हा, त्याला सुद्धा टाकलं नाही, त्याला सुद्धा टाकलं नाही.
10,000 दिले की आता टाका त्यात तेल. नाही पण कसं बघितलं का कसं गुंडाळ अजून वरण तुम्हालाच वाईट म्हणणार ती, तुम्हालाच वाईट म्हणणार वरण ती, का तर त्यांना सोडून आला तुम्ही तिथं म्हणून.
काय
म्हणूनच मी सांगत असते तुम्हाला.
लय गडी विश्वास विश्वास
आणि मला कळतं पुढं काय होणार आहे, माणसं कशी आहे ती बघताच मला माणसं पहिली वळखा येत नव्हती, आता माणसं बरोबर वळखा येते ती मला.
तब्येतीने बारीक आहे पर ध्यान करेक्ट आहे.
हा माझा विचार मस्त मोठा आहे तर
<laughs> मग
काय मग.
10,000चा गड्याच गावला आपल्याला खर्चाय पाणी ए बाजार आण ए त्यानं आपलं लय हाणलंय.
आणि ती इतका मोठा विश्वासघात करते, ती कुठं जात लोकांवर आपल्यालाच वाईट म्हणणार आहे ते. हा
आता काल गेलो 10,000चा दिवस झाला माझा. किती? 10,000. मी आता टेन्शन घेत नाही. त्याला डच्चू दिला ते दिला, पण 10,000 खर्चाय झालं. 10 10 आणि असंच तेच की आता आता रिवर्स पडला, असंच पैसे वसूल करायचं त्याचं.
आणि त्यांनी एवढा मोठा टचू दिलेला कुठे गेला? हा
आधी पैसे घेतल्याशिवाय कुठे जायचंच नाही. थोडंफार का म्हणा पण पैसे घ्यायचं,
घराचं एवढा मोठं कर्ज फिरतोय, अजून त्यातलं 2-3 लाख राहिले ते.
पैसे घ्यायचं सगळं आधी.
आईच आहे का
असू दे असू दे विचार राहू दे पुन्हा उचल.
पुन्हा करते म्हणते की काय करायचं? अवघड होऊन बसले अजून सकाळ सकाळ कालवा उठवलाय घराभोवतणी.
अवघड अवघड
गाडी पंक्चर झाली का? आम्ही केली का गाडी पंक्चर मग त्यांची?
पोरानेच केली असेल ती या.
हा गाडी पंक्चर झाली आणि 2 चाकं कशी झाली आणि याव झालं आणि मी चालत चाललो दुधाला.
आधी आधीच आधीच पंक्चर करून आला असेल ती.
गाड्या चालवायला नीट रस्त्याने याय पाहिजे ते आधी.
चालत गेला आणि कोणाला गेला आयार करते का? आम्ही आता 2 महिने झाले एखाद दूध खातो या. तुला अक्कल नावाची चीज आहे का रे? आ बरं झालं 10,000 हे जर निघलं ती बरं झालं. लय नखरा आहे त्याच्या अंगात आपल्या, बरोबर आहे ना सांग?
मग
काय कमी पडत नाही वरता देव बघ आपण. हो इकडे बघ, आपण सही देत नाही, त्यानं किती बी नखरा करू दे. आज घराचं कोष्टाक म्हणलं नाही, पैसा रुपाय ना रुपाय पै ना पै आल्याशिवाय त्याला अजिबात त्याचं हे करायचं नाही बघ. सगळं पैसा आपल्याला आलं पाहिजे आधी तरच हाया, पैसा नसला तर काय नाही उपयोग.
ए पुरी ना तिकडे शरीराच्या पलीकडे उभा राहा.
बरं का? पैसा हाय तर सगळं हाय. त्यामुळे आपला पैसा गेलेला सगळा पैसा वसूल करायचा. कधी सगळा पैसा वसूल करायचा
करायचं जण काय पैसा काय सुखानं जातोय, येतोय जातोय काय.
त्याला मजा वाटली का? आयत झालं त्याला, कसं झालं?
आयत
हा आता खा म्हणाव.
बायको तर लय अशी उड्या मारते, अशी टनाटन माराई ना तर अशी उडी मारते.
तिला काल वाटलं असेल आता काम ओके होतं या.
मग नवऱ्याला फुलवून लावलंच तिनं.
मला मला एका
जायचं हित ना जमिनीचं करायचं म्हणून, पण तिथं गेल्यावर घराचं करून या सांगणारी आवा ती बाय कमी शिकले बरं विचारलंय तिचं यायचं.
मला का मला काल एका ताईचा फोन आलता, ह्याला नुसता फिरवून फिरवून आणा म्हणली, ह्याला सुट्टीच देऊ नका, ह्याला आपदा करा चांगली, ह्याची लगे लगे सही देऊ नका. ती माझ्या आधीच डोक्यात प्रकाश पडला आणि पुन्हा वाचतोय ॲपिडेटवर तो घरात दूर एक नाही गावातल्या घराचं शेत घातलंय बाबानं. मग किती विश्वासघाती म्हणायचं सांगे. मी वाचलं गपचीप आलो, तिथंच सोडला त्याला.
म्हणून तुम्हाला म्हणलं नीट वाचून करून करायचं कुठलं बी करताना.
तिथंच सोडला त्याला, त्या शेवट त्याचा नखरा
त्यांना वाटत असेल मी शिकलेलो हाय आणि मी असा ह्यांना गंडविलन. हा
चल त्या बांधाव बसतो आपलं, लय नखरा.
आहे त्या पुरी हाणते दोन
अरे दोन शर्ट कुठं जाते त्याच्या आईला,
दोन शर्ट 5 जण आलो या.
काय फिरायचं?
आहे बघा गणेश चतुर्थीची.
माळाला निवांत फिरायचं.
आज गणपती यायच्या तर जाऊ द्या सगळं. गणपतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुणा कुणाच्या घरी गणपती आहे तर सांगा कमेंट मध्ये. आमच्यात तर गौराई असते त्या.
गौराई बारका एवढा एवढा गणपती असतोय.
बघू म्हणते मी 5 दिवसाचा तरी गणपती बसवूया आपण ह्यांना म्हणते.
नाही नाही,
गौराईच्या मध्ये असतोय गणपती आमच्या.
मग ती बारका तेवढाच बसवायचा. बारका चिकार झाला आपला. काय करायचं लय मोठ्याला?
लय छोटा आहे एवढंच आहे गणपती.
मग एवढा आणू, एवढा एवढा अग गणपती छोटा असला मोठा असला
जरा मोठा आणू त्याच्यापेक्षा. अहो त्याला टोपही घालता येत नाही. ती टोप आणलाय का नाही ती घालता पण येत नाही त्या गणपतीला, एवढा छोटा आहे. त्याच्या गळ्यातलं ते हे आणलंय पटकर माळ आणली.
बरं आणू दुसरा मग.
आता महालक्ष्मी आपल्याकडे आहे त्या म्हणले आपणच उभा करायला पाहिजे की.
मग काय मुंगळा आला का मुंगळा?
किती
सावल आला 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 तुझ्याकडे झाला बघ. आला आला तुझ्याकडे झाला.
गेला तिकडे. गेला.
महालक्ष्मी उभा करायच्या, गौरा यायच्या त्या बघा सोमवारी सगळ्यांना गौराईच्या शुभेच्छा.
बाजरी काढाय आता काढावं म्हणतोय. तेव्हा वगैरे अजून कवळीच बाजरी काढायला चालू केली.
वगरी आजी तुम्हाला सांगते की वगरी आजीचं बी तुम्हाला थेर थांबा.
हा.
वगरी आजी म्हणते आपली बाजरी काढाय म्हणते, 15 दिवस थांब म्हणते मला.
हा.
आणि ही जी बाजरी आपल्यापेक्षा मागणं पेरली आहे तर ही पाखरं जमावते म्हणून ही आधी काढून टाकायली, म्हणजे आपली बाजरी त्यावर पाखरं पाखाते ती.
हा. हा.
आम्ही तर एक पाखरू हाणलं नाही झोपीचा, त्यावर टान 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 वाजवती.
आणि तिला नेहमी खोटे आणली की.
ती मग जेवढी कणसं घ्यायला तेवढी सगळी घेऊन टाकते.
हा.
आता इथं वर बी येते बघा, तिथले बी रानात येते.
काय अवघड आहे माणसाचा.
काय करायचं?
आपल्या बघू एक दोन बाया लावून.
तर मित्रांनो, वखरी आजी म्हातारी झाली आहे, पण तिला एवढं परपंचाचं याड आहे की ती रासार झोपत नाही आणि दिवसभर काम करायचं थांबत नाही.
पाटाची वा करते ती घरापाशी.
आणि टन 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 आम्ही झोपीत आहे तर पावणे सालाच वाजवते.
पितळ्या वाजवत्या पाटाचीच.
पोरं सुद्धा झोपत नाही आमची, टन टन वाजवते आणि त्या तर झोपीतनं उठूनच बसत या.
नाही, आता आपली पका लागली फाक.
आपली तर नेहमी खाल्ली ती खाल्ली खाल्ली म्हणते, तिचं एक बी दाना कुठं खाल्ला नाही दिसत.
ते आपलं काढून टाकूया आज उद्या.
काढूया कुठं एखादा तिकडे बरं होईल तेवढं होईल. ताजं तेवढंच आपलं सकरातीला
टाकूया शेडमध्ये, पाऊस आला तर शेडमध्ये टाकू आपलं.
असंच करूया.
हा.
आज वातावरण असं झालं तर तिनं काढणी घातली या. बाया लावू एक दोन, म्हणजे पाठदेशी एका दोन दिवसात काढून घेऊ, कारण त्याचं लय हे काढायचं पसारण घालाय आपल्याला, पावसा पाण्याचा दिवस आहे तर
बाया आता गावात मिळते का बघाय पाहिजे.
पसारा पडला का लय अवघड होते.
दोन बायान काय होतंय, तीन चार बाया लागतील. काय बाजरी परवडत नाही तशी.
लय आणि दिवस नेमकं बरं का पावसाळ्यात काढा येत भात.
हालरवाल्याला पैसे, पुन्हा बारोजगारी ब्याचं
माझ्या मनानं ह्या वगैरे आजीनं थांबाय पाहिजे होतं बघा, गौरी गणपती होस तर पावसाचा दिवस आहे तर.
काय का त्यांचं काय आपण मालक आहे का?
पावसाचा दिवस आहे तर बाजरी त्यांची काढावी आली नाही, कवळी आहे भांड अजून.
आपल्याला का का जगाचा मालक आहे का आपण?
आपला आपण मालक आहे का नाही.
मग आपली निमी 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 वर कणसं खाल्ली, खाऊ दे काय, एक पोत झाली तर आपल्याला त्यात समाधान आहे.
परत ते काढाय आल्याशिवाय तर सगळी माग कंस चिका तशीच ठेवायची आणि मोर्ची काढून घ्यायची, 17 वेळा तीच खुडण्याच करत बसायची त्या.
तिला आता वाटत असेल की एक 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 काढून एक पाखर कसलीच खात नाही ती. अरे खाल्ल्यानं कधी कमी होत नाही. म्हणायचं
मला म्हणली पाखरं हाणायची नाही ती पाखरं हाणायला लागली बघ गेल्या आठवड्यापासून.
नसतंय सत्यात. काय काय माणसं डाव करते ती, लय डाव करते ती. आपण काय द्यायचा विषय सोडून खाऊ दे, नाही तिकडं काय खायला ते खाऊ दे. पाखर आहे तिथं आपण आहे, निसर्ग हा एवढा चांगला म्हणून आपण आहे.
निसर्गाचं मालक आहे का आपण? ते निसर्गातला पक्षी आहे, त्याला का पाळलंय का कोणी काय केलंय?
मग मग आपण आता आलोय, काय पोत का होईना आपल्याला, शिकार झाली.
हा
लय लय हाव हाव कराय नाही, किती दोन टकोर येत आपली का नाही.
कर झाली खायापुरती.